महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेतर्फे अँपी थिएटरमध्ये जागतिक माहिती तंत्रज्ञानाचे अभ्यासक अच्युत गोडबोले यांचे ए आयची जादू आणि उद्याचे जग या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. याप्रसंगी रेणुका महागावकर, प्रशांत बडवे, प्राध्यापक दीपक देशपांडे, अमोल दाभळे, पृथा अलसगीकर, अविनाश महागावकर आदी उपस्थित होते. आजच्या बदलत्या जागतिक युगात सुद्धा ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढला आहे. मानवाच्या सर्वांगीण कल्याणासाठी ए आयचा वापर होत असला तरी जलद गतीने कल्याण होण्यासाठी तळागाळातील लोकांसाठी ए आयचा वापर झाला पाहिजे, असे प्रतिपादन जागतिक माहिती तंत्रज्ञानाचे अभ्यासक अच्युत गोडबोले यांनी व्यक्त केले.
दुसरी जेव्हा टेलरिझम आला आणि फोर्ड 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 मोटर्सनी सबंध मॅन्युफॅक्चरिंग चालू झालं, त्यावेळेस लोकांना वाटलं, पण जेवढे जॉब गेले तेवढेच निर्माण झाले. एकोणीसशे साठच्या सालामध्ये कम्प्युटर्स निर्माण झाले, नंतर इंटरनेट आलं आणि कम्प्युटरची वाढ झाली, त्यावेळेस लोकांना वाटलं आता जॉब जाणार. त्यावेळेला एक रिफकिन नावाचा माणूस होता, जेरेमी रिफकिन, त्याने एक पुस्तक उत्कृष्ट लिहिलं होतं, एंड ऑफ वर्क म्हणून. आणि एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुस्तक लिहिलं, मला अतिशय आवडतं पुस्तक. त्यांनी सगळे यंत्रांमुळे सगळे कसे जॉब जाणार आहेत, सगळे प्रचंड बेकारी, लोंढेच्या लोंढे फिरतील असं चित्र उभं केलं होतं. माझ्यावर भयंकर परिणाम झाला होता, मी दोनदा पुस्तक वाचलं होतं. पण जेवढे जॉब्स गेले तेवढेच निर्माण झाले. इनफॅक्ट त्यावेळी कम्प्युटर्स पहिल्यांदा आले, बँकांमध्ये मोर्चे निघायचे बघा, अँटी कम्प्युटरायझेशन वगैरे, पण जेवढे जॉब्स गेले तेवढेच निर्माण झाले. त्यामुळे भयंकर बेकारी केवळ ऑटोमेशनमुळे निर्माण झाली नाही. यावेळी सुद्धा इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोच्या वेळी लोक सांगतायत की जेवढे जॉब जातील तेवढे निर्माण होतील, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही. एका म्हणण्याप्रमाणे शून्य जॉब जातील, कारण जेवढे जातील तेवढे निर्माण होतील. एकाच्या म्हणण्याप्रमाणे सिक्स्टी सेव्हन पर्सेंट जॉब जातील, पण मला स्वतःला असं वाटतं की एवढे सदुसष्ट टक्के वगैरे जाणार नाही, दहावीस टक्के वगैरे जातील, पण बाकीच्यांचं नेचर ऑफ जॉब बदलेल. ते एटीएम झाले आणि टेलक्लार्कचे जॉब्स गेले. जेव्हा कॅड कॅम आलं तेव्हा ड्राफ्ट्समॅनचे जॉब्स गेले, तर आता नवीन शिकावं लागलं. साधं वर्ड प्रोसेसर आलं तर टायपिस्टचे जॉब्स गेले, कानाकोपऱ्यावर टायपिस्ट असायचे. डीटीपी आलं, डीटीपी आणि वर्ड प्रोसेसर आलं, आता डीटीपी शिवाय एकही पुस्तक निघत नाही, एकही वर्तमानपत्र निघत नाही. मग रात्री दहा वाजता समजा मला एखाद्या वर्तमानपत्रात सांगितलं की मी डीटीपी वापरणार नाही, तर ते वर्तमानपत्र नष्ट होईल. रात्री दहा वाजता अमेरिकन प्रेसिडेंटचा खून झाला अशी बातमी आली, तर पूर्वी खिळे जुळवणे असायची, पानच्या पान लागायचं.
या प्रसंगी आर्यन विनायक वटकर यांचा ए आय तंत्र अच्युत गोडबोले यांच्या शुभहस्ते यथोचित गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्षा रेणुका महागावकर, सूत्रसंचालन जितेश कुलकर्णी यांनी केले, तर आभार प्रदर्शन पृथा अलसगीकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय अमोल धाबळे यांनी करून दिला. व्याख्यान यशस्वीतेसाठी मसापचे प्रसिद्धी प्रमुख विनायक वटकर, अभय जोशी, प्रकाश मोकाशे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.